नमस्कार. 100 दिवस 100 राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण बघणार आहोत ते व्यक्तिमत्व म्हणजे पुण्याच्या भोसरी विधानसभा मतदारसंघातून जे विधानसभेवर निवडून गेले ते म्हणजे सध्याचे भारतीय जनता पार्टीचे आमदार महेश दादा लांडगे. त्यांचा जन्म झाला 27 नोव्हेंबर 1975मध्ये पुण्याच्या भोसरीमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली काँग्रेस पक्षाच्या NSUI या विद्यार्थी शाखेतनं आणि त्यांनी आपली सगळ्यात पहिली नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवली ती म्हणजे 2002मध्ये, बट त्यात त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर 2004मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत ते नगरसेवक म्हणून पिंपरी चिंचवड महापालिकेवर ते निवडून गेले आणि त्यानंतर सलग 3 वेळा ते पिंपरी चिंचवड महापालिकेवर नगरसेवक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं ते निवडून गेले आणि त्यानंतर 2014मधनं त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडनं भोसरी विधानसभा मतदारसंघातनं उभा राहण्यासाठी तिकीट मिळेल अशी त्यांना आशा होती, बट राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना तिकीट दिलं नाही, म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं बाहेर पडत अपक्षपणे उभा राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि ते 2014मध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघातनं आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेले. आणि आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर पुढे 2019 विधानसभा निवडणूक ते भाजपकडनं लढले आणि त्यात देखील ते विजयी झाले. सध्याचे भोसरी विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत आणि 2024ची निवडणूक देखील ते BJPकडनं भोसरी विधानसभा मतदारसंघातनं लढवतील. धन्यवाद.